जॉकी उर्फ परेश अशोक पवार याचा बेदम मारहाणीमुळे मृत्यू झाला असून या संपूर्ण संशयास्पद घातपात प्रकरणाची सखोल चौकशी करावी आणि या प्रकरणी अज्ञात हल्लेखोराविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल होऊन या संपूर्ण प्रकरणाचा छडा लागेपर्यंत जॅकीचा मृतदेह ताब्यात घेणार नाही, असा इशारा जॅकीचे वडील अशोक पवार व तसेच वंचित बहुजन आघाडीचे महानगर अध्यक्ष अविनाश शिंदे यांची यांनी पंचवटी पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षकांना एका निवेदनावर दिला आहे. या निवेदनात म्हटले आहे की रविवारी दिनांक पंचवीस रोजी रात्री पावणे दोन वाजता सातपूर राजवाड्यातील घरात झोपलो असताना माझ्या मोबाईलवर पंचवटी पोलीस ठाण्यातील पोलीस रोकडे यांचा फोन आला. माझा मुलगा जॉकी पवार, राहणार खडकाळी गंजमाळ, याची चौकशी करून हा तुमचा मुलगा आहे का, तो काय काम करतो, आता कुठे आहे तो, अशी जॅकीबाबत सविस्तर चौकशी केली. तसेच सातपूर राजवाडा येथील घरमालक योगिता घोडके या महिलेबद्दलही फोनवरून माझ्याकडे चौकशी केली. नंतर अत्यंत खालच्या थरात वाईट गाईट शिवीगाळ करून फोन बंद करण्यात आला, असे जॅकीचे वडील अशोक पवार यांनी पंचवटी पोलीस ठाण्यात नोंदविलेल्या तक्रारीत म्हटले आहे. दरम्यान फोन झाल्यानंतर जॅकी घर न आल्याने मी त्याच्या मोबाईलवर वारंवार फोन करून संपर्क साधत होतो, परंतु संपर्क झाला नाही. सोमवारी दिनांक सव्वीस मार्च रोजी जॅकीच्या मोबाईलवरून सायंकाळी सहा वाजता माझ्या मोबाईलवर फोन आला की जॅकीला जिल्हा शासकीय रुग्णालयात ॲडमिट केले असून तो सिरियस आहे असे सांगण्यात आले. तातडीने शासकीय रुग्णालयात गेलो असता जॅकीला व्हेंटिलेटरवर लावण्यात आल्याचे व तो सिरियस असल्याचे देखील डॉक्टर व नर्सने सांगितले. दरम्यान दिनांक बुधवारी रोजी डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. त्याच्या देहाची पाहणी केली असता अनेक ठिकाणी मारहाणीच्या खुणा आढळल्या, तसेच त्याच्या डोक्यावर गंभीर स्वरूपाच्या जखमा असल्याचे निदर्शनात आले. हा संपूर्ण प्रकार संशयास्पद आणि गंभीर असून जॅकीच्या मृत्यूची सखोल चौकशी व्हावी आणि ज्या कुणी हे कृत्य केले असेल त्या सर्व संबंधितांवर कायदेशीर कारवाई करून आम्हाला न्याय मिळवून द्यावा, अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. अज्ञात दोषी विरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल होईपर्यंत जॅकीचा मृतदेह ताब्यात न घेण्याचा इशारा या निवेदनात देण्यात आला आहे. सदर निवेदनावर छावा संघटनेचे अध्यक्ष करण गायकर, उपमहानगर प्रमुख बजरंग शिंदे, उत्तर महाराष्ट्र सदस्य पंडित नेटवटे, अरुण काळे, दीपक डोके, राजाभाऊ सोनोने, श्रीकांत वाघ, विजय गांगुर्डे अशा असंख्य पदाधिकाऱ्यांच्या सह्या असून शेकडो कार्यकर्ते, महिला व पुरुष बांधव हे मृत जॅकीला न्याय मिळवून देण्यासाठी जिल्हा रुग्णालयाबाहेर तळ ठोकून बसले होते. Lokshastra News साठी बंटी आढाव, नाशिक.